आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील यांचा मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून सत्कार व मागण्यांचे निवेदन. सांगली जिल्हा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार म्हणून निवडून आल्याबद्दल खासदार विशाल पाटील यांचा महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार विशाल पाटील यांचा संघटनेकडून शाल गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्राचे मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी संघटनेकडून खासदार विशाल पाटील यांना जत तालुक्यातील 450च्या आसपास जिल्हा परिषद शाळा असून व 150पेक्षा जास्त माध्यमिक शाळा असून सदर शिक्षकांना प्रशिक्षण व कार्यशाळेसाठी तालुक्याच्या ठिकाणी बैठक व्यवस्था नसल्याने सदर शिक्षकांच्यासाठी गैरसोय होत आहे. याकरिता जत या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह खासदार फंडातून देण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. तसेच जिल्हा परिषद शाळांमध्ये संगणक संचाची कमतरता असल्याने विद्यार्थ्यांना संगणक ज्ञान होण्याकरिता खासदार फंडातून जिल्हा परिषद शाळांना संगणक संच देण्यात यावे. तसेच 2005 नंतर शासकीय सेवेत लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्यात यावा, याकरिता शासन पातळीवर प्रयत्न करण्यात यावा अशी मागणी संघटनेतून करण्यात आली. यावेळी जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी मागासवर्गीय संघटनेच्या प्रश्नांची सोडवणूक करा अशी विनंती खासदार साहेबांना केली. यावेळी महाराष्ट्राचे मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे राज्य उपाध्यक्ष संतोष काटे, पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप कुमार हिंदुस्थानी, जत तालुका कार्याध्यक्ष अण्णासाहेब कसबे आदी उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.